सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
खामगाव शहरातील लकडगंज भागातील बारदानच्या गोडाऊनला मोठी भीषण आग लागल्याची घटना आज दिनांक 17 फेब्रुवारी रोजी पहाटे 5:30 वाजेच्या दरम्यान उघडकीस आली. लकडगंज भागात मुन्ना पाडिया यांचे अग्रसेन ट्रेडिंग कॉर्पोरेशन सुतलीचे व्यापारी या नावाने गोडाऊन असून सदर गोडाऊनमध्ये मोठी भीषण आग लागली. या घटनेची माहिती परिसरातील नागरिकांनी खामगाव नगर परिषदच्या अग्निशमक दलाला दिली. अग्निशमक दल आग विझवण्यासाठी घटनास्थळी दाखल झाले होते. तसेच शेगाव, नांदुरा येथील नगर परिषद अग्निशमक दल सुद्धा दाखल झाले. भर नागरी वस्तीमध्ये लागलेल्या या आगीमुळे परिसरातील राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. लकडगंज भागात नागरी वस्ती असून सुद्धा मोठ्या प्रमाणावर गोडाऊन आहेत. या अगोदर सुद्धा याच भागात मोठी आग लागली होती. सतत लागणाऱ्या या आगीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होत आहे. आग विझवण्याचे प्रयत्न सुरू होते. या आगीमध्ये अंदाजे 35 ते 40 लाख रुपयांचा मुद्देमाल जळून खाक झाल्याची माहिती मिळाली. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.